मारुती हा चिरंजीव आहे. जोवर जगात रामकथा आहे तोवर मारुतीला मरण नाही. रामाचा अवतार संपला होता व कृष्णाचा सुरू होता. हिंडता हिंडता तो द्वारका शहराजवळ आला. शहराबाहेरच्या बागेतील वृक्षावर बसला. तेथे पहारेकरी होते. ते त्याला हाकलू लागले. ही बळरामांची बाग, चालता हो, बळराम रागावतील. हा कोण बळराम? बळराम द्वारकेचा राजा. जगात एक राम झाला, हा दुसरा बळराम कोण? असे म्हणून मारुतीने त्या सर्व पहारेकऱ्यांना शेपटात बांधले आणि दूर भिरकावले. ते रडत बळराम महाराजांकडे आले. त्यांनी सारी हकीकत सांगितली. बळरामाने सैनिक पाठविले. ते येऊन मारुतीला माकडा चालता हो म्हणाले. मारुतीने विचारले, तुम्ही कोण? बळराम महाराजांचे सैनिक. हा बळराम कोण? असे म्हणून मारुतीने त्यांना शेपटात बांधून भिरकावले. आता मोठी सेना पाठविण्यात आली. मारुतीने आपले शेपूट लांबविले व सर्वांना बांधून दूर फेकले. कृष्णाच्या कानावर गोष्टी गेल्या. सर्वांचा गर्व दूर होत आहे हे पाहून त्याला आनंद झाला. मी मी म्हणणारे सारे फेकले जात होते. शेवटी कृष्ण एकाला म्हणाला, जा त्याला सांग की शहर रामाचे आहे. एक सैनिक भीत भीत आला. हे शहर रामाचे आहे, भीत भीत हळूच म्हणाला. दाखव मला, दाखव राम, मारुती म्हणाला. तो सैनिक घाबरला. पळणार तो मारुतीने शेपटात त्याला पकडले. चल मी तुझ्याबरोबर येतो, दाखव राम, मारुती म्हणाला. मुठीत प्राण घेऊन तो सैनिक जात होता. इकडे कृष्णाने रामाचे रूप धारण केले. बळराम लक्ष्मण झाला. सत्यभामेला जाऊन सांग की सीता होऊन ये. नारद कळ लाव्या. त्याने सत्यभामेला सांगितले. ती त्याला म्हणाली, नारदा, सीता कशी होती? उंची वस्त्रे नेस, खूप दागिने घाल. सत्यभामा नटली, काजळ कुंकू ल्याली. राम आणि लक्ष्मण बसले होते. सीता तेथे आली. तो कृष्ण हसला. वनात का अशी सीता होती? जा तू नारदा, रुक्मिणीला सांग जा. रुक्मिणीला निरोप कळताच ती एकदम सहज साधी सीता झाली. रामाजवळ येऊन बसली. तेथे गर्दी जमली. तो मारुती आला. समोर राम दिसला. मारुती धावला, चरणांवर डोके ठेवता झाला. रामाने त्याला हृदयाशी धरले व सांगितले, मारुते, पूर्वीचा राम मी कृष्ण झालो, लक्ष्मण बळराम झाला. पूर्वी मी मोठा भाऊ होतो, आता लक्ष्मण मोठा भाऊ. पूर्वी त्याने माझी सेवा केली, आता त्याची मी करतो. तो राजा. मारुतीने पुन्हा पुन्हा प्रणाम केला व जाताना म्हणाला, देवा, तू अनंत रूपधारी, परंतु तुझे वनवासातले रूपच मला आवडते. मारुती रामनामाचा जप करीत गेला. राम, लक्ष्मण, सीता, पुन्हा कृष्ण, बळराम, रुक्मिणी झाली.